पुणे शहरातील कसबा पेठेत असणाऱ्या पुण्येश्वर मंदिरानजीक असणारा जो दर्गा आहे तो दर्गा पाडला जाईल अशी अफवा जी आहे ती पसरल्यानंतर, ती बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर जे आहे ते मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेत बॅरिकेड लावत रस्ते जे आहेत ते देखील बंद करण्यात आले होते. यानंतर पुण्याचे पोलीस आयुक्त स्वतः अमितेश कुमार असतील हे स्वतः या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्यांनी बैठक घेत उद्या सकाळी पुणे पोलीस आयुक्तालयामध्येही एक बैठक जी आहे ती आयोजित केलेली आहे आणि ह्या ज्या अफवा आहेत त्या अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये असं आवाहन पुणे पोलीस आयुक्तालयाकडून करण्यात आल्यानंतर आता परिस्थिती जी आहे ती तुर्तास निवळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sanket Deshpande, top news Marathi.
होता की काही कारवाई तिथे होत आहे, अशा कोणताही कारवाई आज आता होत नाही, हे सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे. हळूहळू क्राऊड कमी होत आहे, आपापल्या भागात लोक जात आहे. मला विश्वास आहे सगळे शांत होईल. पोलीस आवश्यक संख्येमध्ये आहे. आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता ठेवा.
उद्या सकाळी एक बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली.
उद्या सकाळी 10-11चे सुमारास, 10 वाजता सुमारास आमच्या ऑफिसला एक बैठक आहे. त्या बैठकमध्ये जे काही विषय आहे त्यावर चर्चा करून निर्णय घेऊ.
सर, ही अचानक सगळी गर्दी जी आहे ती कशी काय गोळा झाली?
हे काही अफवा, काही लोकांनी हेतू परस्पर काहीतरी अफवा पसरवला होता, ज्यांच्यामुळे ही क्राऊड इथे जमली असं दिसतंय.
सर, उद्याच्या दिवशी नेमकं आता काय करण्यात येणार आहे पुणे पोलिसांकडून? बंदोबस्त लावला?
पुणे पोलिसांकडून शहरात शांतता राहतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. मला जनताशी आव्हान आहे की पोलीस प्रशासनावर आपण विश्वास ठेवावी आणि कोणी कायदा हातात घेण्याचे प्रयत्न केला त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होईल. काही अफवा पसरवण्याची काही प्रयत्न झाली त्यांच्यावर पण अत्यंत कडक कारवाई होणार आहे. पोलीस.